बापा, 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 बापा. बापा, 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 बापा.
काय झालं हो?
अहो, किती हे पत्रिका आल्या?
हा?
पत्रिका किती आल्या?
पत्रिका आल्या? कुठे पत्रिका आल्या हो?
अहो, पाय ना पत्रिका किती आल्या?
पत्रिका आल्या? कोण आणून दिलं हो पत्रिका? कोणीच तर नाही माय. कोण आणून दिल्या हो पत्रिका? कोणीच तर नाही बाय. आणि तुम्ही म्हणता पत्रिका आल्या किती मोठ्या. कुठे आहेत पत्रिका?
अहो, हिंबाड तोंडे, तिकडे बाहेर काय पाहू राहिली? कोण आणून देणार आहे? हे मोबाईलात आल्या व्हॉट्सअपवर पत्रिका.
हा, मोबाईलात आल्या.
पाय ना किती मोठ्या आल्या.
मला असं वाटलं माय की कोणीतरी पत्रिकाच घेऊन आलं का, असं सांगा ना. मोबाईलात आल्या का पत्रिका?
मग तुला काय वाटलं?
अहो, मला असं वाटलं की कोणीतरी पत्रिका घेऊन आलं का.
घेऊन आलं का? मोबाईलात आल्या पत्रिका.
घरपोच. आ?
आता घरपोच यायचं काम नाही, बटन दाबलं की पत्रिका पोहोचली.
अशा सांग हो माय, मला असं वाटलं माय बाय, तुम्ही म्हटलंस की पत्रिका पाय किती मोठ्या आल्या, बापा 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 बापा.
पाय ना, हे किती मोठ्या पत्रिका आल्या. आता एवढ्या मोठ्या पत्रिका आल्या, आता असं वाटलं कोणाच्या लग्नाला जावं आणि कोणाच्या नाही जावं.
कायले कोणाच्या लग्नाला जावं लागते वा? जाऊ दे तिकडे.
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे? आपल्या कधी घरी त्या लोकांना घरपोच पत्रिका आणून दिल्या का? व्हॉट्सअपवर पाठवून दिल्या पत्रिका.
अहो, मग किती यांना पाठवून दिल्या त्यानं व्हॉट्सअपवर किंवा दोन अक्षदा टाकायला तरी आले पाहिजे. मग आता अक्षदा टाकायला जाऊ ना आपण.
मग किती यानं आपल्याला व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवल्या का नाही, तर किती यानं आपण व्हॉट्सअपवरच अक्षदा टाकू. काय घरपोच जावं लागते? आता आपल्याला पत्रिका घरपोच आली का? व्हॉट्सअपवर आली ना?
हो.
मग अक्षदा पण आता व्हॉट्सअपवरच टाकू आपण.
अहो, आपण जर त्या लोकांच्या लग्नात नाही जाशील, तर ते लोक आपल्या लेकराच्या लग्नात येतील का?
काहून नाही येतील? येणंच आहे ते येतील ना.
म्हणजे आपण त्याच्या घरी लग्नाला नाही गेलो, ते आपल्या घरी कसे येतील?
येतील ना. अहो, आपण त्याच्यासारखं उठावून शेळ्या पाळायचं कामच नाही करू ना.
म्हणजे कसे?
अव, आता पहा, आता पहिले लोक, पहिल्या काळात मोबाईल होते का?
नाही.
नव्हते का नाही बरं? मोबाईल नव्हते. मग तरी लग्न होत जात का नाही? मग लग्न झाले की बस स्टँडवर ST लागो नाही लागो, स्टँडवर ST लागो नाही लागो, ॲटो भेटो नाही भेटो, किती मायबापाले हाल अपेष्टा करून नातेवाईकाच्या घरी, सोयऱ्या धायऱ्याच्या घरी पत्रिका घेऊन जात जातच की नाही?
हो.
नेत जात का नाही पत्रिका? घेऊन जात जात, त्याच्या घरपोच जाऊन पत्रिका देत जात. ऊन असो, ताण असो, काही असो, तरी पण घरपोच जाऊन पत्रिका देत जात. त्याच्यात माणुसकी दिसत जाय, आपुलकी दिसत जाय. आता धरतात बटणं दाबले की पाठवला फोटो, या लग्नाले, पाठवला फोटो, या लग्नाले, जागेवरल्या जागेवरून. आपुलकी तर त्या जुन्या लोकांत राहे. अव, उन्हा तानात जात जात, फाट्यापासून तर गावाला जात जात, दूर दूर, 2-2, 3-3, 4-4 किलोमीटर पैदल जात जात, तरी पण पत्रिका देत जात. आता सांगा, आपल्या लग्नाला 50 वर्ष झाले का?
नाही.
नाही ना? मग आता तुमच्या मायबापानं आपल्या लग्नाची पत्रिका घरपोच नेलीच असेल ना सोयऱ्याच्या घरी? माझ्या मायबापानं नेली. पण आताचे मायबाप तसे आहेत का? नाही. आताचे मायबाप बटणं दाबले की फोटो पाठवला की या लग्नाला, या इकडे लग्नाले, जागेवरल्या जागेवरून. त्यात काही आपुलकी दिसते का? माणुसकी तरी दिसते का त्यात काही? नाही का नाही? म्हणून म्हटलं बाई, आपण व्हॉट्सअपवरच अक्षदा टाकू आणि लगे जागेवरूनच आपण लग्न लावून देऊ. जाय तिकडे, हाय की नाही?
तसं म्हणतं का?
हा. आणि आपल्या लेकराच्या लग्नाच्या बाबतीत किती दूरचे सोयरे धायरे असो, काही असो, आपण घरपोच जाऊन पत्रिका देऊ. मग येणंच आहे की नाही त्याइले? आपण त्याच्यासारखं करू का? उटावरून शेळ्या पाळणं? नाही ना? हा, चला मग आता बसून राहिले कायले? चला पटकन आटपा लवकर, उठा.
आता कुठे?
अहो, आपल्याला जावं लागते ना.
कुठे?
आता मग कसे हाव तुम्ही? निरा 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 विसरभोळ्या गोकुळ सारखे हा तुम्ही एखाद्या. मला समजत नाही का? आपल्याला इथल्या मोठ्या पत्रिका आल्या, त्या पत्रिकासाठी आता ऐर घ्यायला जावं लागेल, कपड्याच्या दुकानात जावं लागेल, साड्याच्या दुकानात जावं लागेल, ऐर घ्यावा लागेल लगन घरसाठी, त्याच्या बाद लगे फर्निचरच्या दुकानात जावं लागेल, मोठ्या मोठ्या वस्तू घ्याव्या लागतील.
अहो, पागल झाली काय तू?
काय झालं आता?
अहो, तूच तर म्हणून राहिली की लग्नाला जायचं नाही, व्हॉट्सअपनंच अक्षदा पाठवून देऊ. आणि आता ऐर घ्या, अंदन घ्या, धामण घ्या.
अव, आपल्या व्हॉट्सअपवर पत्रिका आल्या का नाही, तर व्हॉट्सअपवरच मग आता आपल्याला फोटो काढून पाठवा नाही लागतील का? साड्याचे फोटो पाठवा लागतील, कपड्याचे फोटो पाठवा लागतील, आहेराचे फोटो पाठवा लागतील. ते नाही होत तर फर्निचरच्या दुकानात जाऊन लगे मोठ्या मोठ्या काही काही वस्तूचे, अन्नाचे फोटो पाठवा लागतील. आंदण पाठवा नाही लागेल का लगन घरी? मग आपल्याला अन्नाचे फोटो पाठवा लागतील, अहिराचे फोटो पाठवा लागतील. मग का फक्त अक्षदाचेच फोटो पाठवता का? अहिराचे आणि अन्नाचे पण फोटो पाठवा लागतील ना. आता मग असं कसं लग्न लावून राहिले तुम्ही? चला आता.
अहो, उठा ना आता.
हो हो, चाल बरं, बरं झालं चाल, कारण अन्नाशिवाय ऐराशिवाय लग्न अधुरं वाटणार आहे.
हा, मग मी तेच म्हटलं.
चाल.
ऐराचे अन्नाचे फोटो काढून पाठवून देऊ आणि अक्षताचे फोटो पाठवू, म्हणजे लग्न पुरं होते कम्प्लीट मग.
बरं चाललोस तर तरी मार्केटमध्ये गेल्यावर फक्त मला कलर घ्यायची आठवण देजो.
हा. कलर कायले बा आता?
अहो, आता होळी येऊ राहील ना.
हा.
4-5 दिवसानं होळी आहे.
मग होळीसाठी कलर?
कलर लागेल नाही का?
अहो, कलरची काहीच गरज नाही ना व.
म्हणजे?
मी तशीच तर बोलली की माझ्या शब्दानच तर लोकांचे तोंड लाल, हिरवे, पिवळे होतात. कलरची काय गरज आहे? अव, केमिकलचे कलर वापरल्यापेक्षा माहित आहे का, खरं बोलल्यानंच तर लोकांचे तोंड लाल, पिवळे, हिरवे होतात. आणि काले पैशाचा नाश करतात. कलर आणा इकत आणि मग कलर लावा. केमिकलचे कलर वापरायची काहीच गरज नाही आपल्याला. चला पटकन, आता फोटो पाठवा लागतात लवकर आपल्याला व्हॉट्सअपवर ऐराचे अन्नाचे लग्नासाठी.